Hello, good evening guys, me nandini बोलते आहे. काही ड्रेसेस मी Meeshoवरून घेतले होते कमी प्राईजमध्ये, त्याचे मी रिव्ह्यू करते आहे. हे बघा, हा फर्स्ट वन जो हा ड्रेस आहे तो सिल्क फॅब्रिकमध्ये आहे, मध्ये इलास्टिक शेड आहे, प्लस खाली अम्ब्रेला म्हणजे वन पीससारखा दिसतो हा. हा कलर पण खूप छान आहे, मस्टर्ड कलरमध्ये मी घेतलेला आहे. आणि तसंच जर पाहिलं तर त्याचं जे आहे ना भाई वगैरे बलून शेपमध्ये आहे. तेच हे जे दुसरा ड्रेस आहे हा देखील त्याच्यापेक्षाही हा जो ड्रेस आहे हा 160 रुपीजला पडलेला आहे. हा एक टॉप ओनली कुर्ती आहे हा. ॲक्च्युली मी दोन कॉम्बो घेतलेला होता, म्हणजे त्याच्यामध्ये दोन टॉप आलेत मला, एक ऑरेंज कलर आणि एक पिंक कलरमध्ये. कॉटन फॅब्रिकमध्ये आलेले आहे, थोडंसं स्टायलिश देखील दिसतो टॉप, दिसायला छान दिसतोय हा. फॅब्रिक देखील चांगलं आलेलं आहे. बघू आपण आता ट्राय करून हे कसे दिसतात. आता फर्स्ट आपण हा पिंक कलरचा बघा किती छान दिसतोय. 3/4 स्लीव्ज आहे याचा, कॉटन फॅब्रिक आलेला आहे, प्लस वरच्या साईडला नेटेडचं थोडंफार डिझायनिंग केलेलं आहे. सेकंड आहे ह्याच्यामध्ये असं ऑरेंज कलर एक दिलेला होता. ऑरेंज कलर पण खूप असं मस्त वाटतोय, असं दिसायला थोडंसं रिच वाटतो. सेम तोच पॅटर्न आहे, तोच डिझाईन आहे, फक्त कलर वेगळे वेगळे. असं कॉम्बो मला 320ला पडलेला आहे. तसंच ह्याच्यासोबत मी एक वन पीस मला आवडलं म्हणून मी एक वन पीस ऑर्डर केलेला आहे. ह्याच्यामध्ये बलून शेपचा भाई आलेला आहे, म्हणजे कसं कुठेतरी फिरायला वगैरे जाताना घालण्यासाठी मी हा एक ऑर्डर केलेला. पण हा पण खूपच अप्रतिम दिसतोय हा, घातला ना खूप फॅन्सी लुक येतोय हा.
मी ऑर्डर केलेला आहे. दिसायला पण खूप छान दिसतं. बबल शेडमध्ये त्याचं भाई आलेला आहे, खूप फॅन्सी लुक येतोय.
कलर पण आहे.
ज्यांना देखील हे ऑर्डर करायचं असेल त्यांनी Meeshoवरती जाऊन खरंच हे ऑर्डर करा. या दोन कॉम्बोमध्ये पण खूप सारे कलर्स वगैरे पण आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे. Thank you and bye bye.